राम राम. कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन बायकाचा धनी मेला कुत्र्यावानी. ही गोष्ट बघायची, ही सत्य घटनावर आधारित कहाणी बघायची. याच्यासाठी आपल्याला जायचं आहे अहमदनगर, राहुरी तालुका आणि जांभूळबन येथील गोष्ट आहे. तिथले भाऊसाहेब बावस्कर हे 36 वर्षाचा युवक हा राहतो. त्याची बायको योगिता वय वर्षे 31, त्यांची मुलगी संस्कृती वय वर्षे 9 आणि त्यांचा छोटासा मुलगा हा सिद्धार्थ. हे कुटुंब सुखी कुटुंब आणि समृद्ध कुटुंब होतं. समृद्ध कुटुंब कसं काय होतं? यांचा सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे यांचा होता मेंढी पालन. मेंढी पालन तुम्हाला माहिती मित्रांनो, मेंढीची एका एका मेंढीची किंमत ही 10 ते 15 हजारापर्यंत असते. सर्वात जास्त तुम्ही बघता आता धाबे धुबे झालेत. कोणी होतं 200 रुपयात मटण थाली, कोणी होतं 250 रुपयात थाळी, कोणी म्हणतात 300 रुपयात फुलजावा, असं ते चाललंय. कारण याच्यात काही बोकड्याचं किंवा शेळीचं मटण नसतं, याच्यात मेंढीचं मटण जास्त वापरलं जातं. ते लोकांना सांगते बोकड्या, पण तिथं वापरलं जातं मेंढी. कारण मी काही खात नाही, पण हे आपल्याला आपले पण काही हॉटेल चालक मित्रमंडळी त्यांच्याकडून आपल्याला माहिती भेटते. आता त्यांनी सांगितलं की हे कुठून आणणार इतके बोकडे नसते, म्हणून मेंढ्याचे नर, त्याला आपण येडके म्हणतो, येडके किंवा मेंढ्या ह्या कापल्या जातात आणि त्याच्यात मिक्स करून ते खाऊ घातले जातं. कारण कोणाला ते 200 आणि 250 रुपये प्लेटनं काही परवडत नसतं. पण तसं त्यांनी ते त्यांचा तो मेंढी व्यवसायाचा पालन. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, मेंढी ही एका ठिकाणी कधीच चरत नसते. म्हणजे मेंढीला अंगी उष्णता असल्यामुळं त्यांना एक तर बंदिस्त वाप ठेवल्या जात नाही, त्यांना मोकळ्या पटांगणात ठेवावं लागतं. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काही असो, बाहेर बाहेर असं जे कुटुंब बाहेर राहायचं, नेहमी भटकंती करत राहायचं. भटकंती करत म्हणजे तुम्ही बघता तुमच्याकडे आजूबाजूच्या खेड्यागावात की मेंढ्यावाले येतात, तुमच्या शेतात बसवायचे असले की काही पायलीभर, 1-2 पायली गहू, काही डाळ आणि काही पैसे घेतात आणि तुमच्या शेतात ते आखर टाकतात. म्हणजे तिथं वाडा म्हणतो, कोणी वाडा म्हणतो, कोणी आखर म्हणतं, असं ते कंपाऊंड करून तुमच्या शेतात ठेवतात. म्हणजे त्यांच्या लेंड्या पाळल्या शेत हे सुपीक होतं, समृद्ध होतं. त्यासाठी असं एक कुटुंब होतं. हे नेहमी नेहमी असं फिरत फिरत राहायचं, सगळं इथं बिराड पाठीवर. आणि तसं कसं पैसा हातात खेळता राहायचा. असंच हे कुटुंब फिरत फिरत असताना आपलं संभाजीनगरमध्ये वैजापूरमध्ये गेले, तालुक्यात तिथं गेले आणि तिथं ते फिरत फिरत असताना त्यांच्या एका गावात गेली. गाव म्हणजे तिथं काटेपिंपळगाव म्हणून आहे. तिथं गेले. तिथं गेल्यानंतर काय डोंगरदऱ्यात चारायच्या मेंढ्या आणि काही कोणी जर म्हणलं आमच्या शेतात बसवता का, म्हणजे तिथं ते बसवायचे. असं त्यांचे जे भाऊसाहेब आहे, आपल्या याचे मेन कॅरेक्टर भाऊसाहेब भास्कर, हे तिथं त्यांची आणि एक तिथली एक अशी तिशीतली ऐन तिशीतली ऐन जवानीतली अशी एक स्त्री धनधानगट म्हणजे अशी गोरी गोमटी आणि उंच पूर्वी अशी असलेली जयश्री काकासाहेब चव्हाण वय वर्षे 30 याच्यासोबत त्यांची ओळख झाली. ओळख झाली, नजर नजर झाली, त्यांचं बोलणं सुरू झालं. मेंढ्या कसं आहे, काय आहे, असं तसं विचार, चौकशी झाली, चौकशी झाली. चौकशी होता होता नजरा नजरा भेटल्या, मग नजरा नजरा भेटल्या, हृदयाच्या धडकणी वाढत गेल्या, एकमेकाकडे आकर्षण व्हायला लागलं, कोणीच खाली पाहायला तयार होईना, डोळ्याच्या नजराची नजराला टक्कर व्हायला लागली. आणि असंच त्यांच्या दोघातलं प्रेम, आता याला प्रेम म्हणावं का काय म्हणावं आता हे तुम्ही ठरवा. यांच्या दोघा जणांचं सूत जुळायला लागलं, सूत जुळलं, निव्वळ एक हे लफडत सुरू झालं. आता तुम्ही विचार करा, जिथं पण लफडं जुळतंय तिथं कुठंतरी क्राईम दडेलच असतो. आणि आता याच्यात पण एक क्राईम दडणारच आहे, दडेलच आहे. आणि तो कसा आहे ते आपण सविस्तर स्टोरी बघू. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही नवीन जर असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टोरी आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट करा. ठीक आहे, बघायचंय. मग यांचं काय झालं, यांचं दोघा जणांचं झगाट जुटलं. आता ही एका मुलीची आई होती. आता ही जे जयश्री काकासाहेब चव्हाण हिला एक मुलगी होती. आता ही जी मुलगी कुठे राहते, नेवासा आहे आपला. नेवाशामध्ये एक बोर्डिंग स्कूल आहे, तिथं तिनं शाळेत ठेवली होती. आणि घरी दोघं नवरा बायको काम करायचे. आता नवरा कसा असेल ते विचार करा की बुवा ती बायको त्याचे नवरा सोडून याच्यासोबत निघून जाते, मेंढ्या चारणाऱ्यासोबत, मेंढ्या चारणारे. त्याच्यानंतर याची जी बायको असते योगिता, भाऊसाहेबाची बायको ही योगिता, ही काही सहन होत नाही. ही डायरेक्ट म्हणती, बघ तुला जर ही जर बाई ठेवायची असेल तर आम्ही आमचे पोरं वाहिले राहतो. कारण की या दोघी जणी तिथं आणल्यानंतर हे एक स्त्री काही सहन करू शकते, पण आपली सवत ही सहन नाही करू शकत. तशीच यांची सवत आली, कारण की हे काय, ते दोन मुलं बाहेर, मुलगा आणि मुलगी, आणि ती तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही. यांचा रोमान चालायचा, यांचा चोळाचळी चालायची, यांची घोळाघोळी चालायची, यांचा आवाज राहायचा. आणि हा का भाऊसाहेब हा दारू पियाईल, म्हणजे याला दारूचे व्यसनच होतं. आणि हा दारूच्या याच्यात ह्यो काय बोलायचा काही नाही, असं तसं. आता कॉमेंट्स करायचा त्यांच्या रात्रीच्या कार्यक्रमाच्या टायमाला. आणि तो योगिताला त्याचा त्रास व्हायचा. तिने सांगितलं, तू तुपलं तर काही कर, मी मग पोरे आणि लेकरं घेऊन वाहिले राहते. आणि तिने मेंढ्या धरल्या आणि आपल्या विकून टाकल्या. काही पैसे आपल्याजवळ ठेवले, काही नवऱ्यानं घेऊन ठेवलं. आणि त्यांना आता एक ठेवलेलंच होती. आता ह्यो झाला दोन बायका आणि फजिती ऐका. आता याच्या झाल्या दोन. आता तुम्ही विचार करा, यानं किती जर केलं, हिच्यासोबत लग्न मंडपात लग्न लावलंय, हार घातलाय, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने त्यानं लग्न केलंय, तर तिला नाही विसरू शकत. आणि त्याच्या जे दोन मुलं आहे याला तो कसाच विसरू शकत नाही. किती पेणारा असला, कसाही असला, किती लफड्यात गुतेल जरी असला तरी हा त्याच्या मुलाला कधीच विसरत नसतो. कारण जी ठेवलेली बाई किंवा पळून आलेली बाई ही ठेवलेलीच बाई म्हणून ओळखली जाते, तिला बायकोचा कसाच दर्जा भेटू शकत नाही. अशीच ही घटना घडत घडत गेली आणि यांच्यात दोघांचं. आणि हा कधी कधी काय करायचा, याला पण पहिल्या बायकोचं ध्यान यायचं आणि मुलाचं पण ध्यान यायचं. हा पण मग कधी कधी पहिल्या बायकोला भेटायला जायचा. तर पहिल्या बायकोला भेटायला गेला की दुसरी काय म्हणायची जयश्री, तू कस काय ती योगिताकडे गेलाय, मग तू याच्यासाठी आणलं का त्यासाठी आणलं का? पण याची एक तर काय फटक होऊ लागली. कारण याला तर असं वाटायचं मी हिच्याकडे करायला लागलो, पण मग ते राखीव सामान होतं, मग आपली जी राखीव जमीन होती हिच्यात पण नागर घुसावला तर मग म्हणून हा हप्त्याला 15 दिवसाला तिकडे आपली जमीन नांगरायसाठी जायचा. आता लेकरा बाळाचं ध्यान यायचं, जमीनही नांगरायची, दोन्ही पण व्हायचं. असं करत करत त्याचं चालू झालं. आता ही घटना 2023ला यांचं सुरू झालं. आता 2025 उजाडलं. 25 उजाडल्यानंतर तिथं काय झालं, ऑक्टोबर. आता ऑक्टोबर 11 ऑक्टोबरला यानं काय केलं, याला याच्या मनात आता आपलं हिच्याकडे राहायचं काही तिच्याकडे जायचंय, आता आपण राहू इथं राहतोय पण एका ठिकाणी राहतोय, पण हिच्याकडे जायचं ही बोलती, हिच्याकडे गेलं ही बोलती, त्यासाठी आपण असं करू दोघी जणी एका ठिकाणी आणून दोघी इकडे, आज हिच्याकडे उद्या तिच्याकडे, माझाच माझा, आपली माझा आणि त्यांशी माझा, अशा हिशोबाने त्यानं काय सांगितलं, त्यानं भाऊसाहेबांना आपल्या पहिली बायको जी योगिता आहे, योगिता भास्करीला फोन केला आणि सांगितलं, अंदाजे दुपारच्या टायमाला त्यानं फोन केला, एक दीडच्या टायमाला ते सांगितलं की म्हणे बुवा तू ये आणि माझी बहीण आहे म्हणजे अलका हरिभाऊ वावरे, ती साकूरला राहते, तिच्या घरी जाऊ, तिला मध्यस्थी घेऊ आणि तुमच्या दोघीतला जो काय वाद असेल तो आपण मिटून काढू, असं म्हणून ते तयार झाले. तिने सांगितलं तुम्ही पुढे जा, मी आपली स्कूटी आहे, स्कूटीवर मी माझे दोन मुलं आणि मी तिथे येते. आता त्यांनी जे सांगितलं, त्यांनी पत्ता काय सांगितला, ते तिथं मांडवे फाटा येथे या म्हणे. आता हे मांडवे फाट्यावर आली. मांडवे फाट्यावर आल्यानंतर हे दोन्ही पोरं घेऊन आली. पोरगी 9-10 वर्षाची होती. आता पोरगी समोर आल्यानंतर, कोणाची पोरची पोरगी आल्यानंतर यांना खिशात हात घातला आणि 500ची नोट काढली आणि आपल्या मुलीच्या हातात दिली. आता मुलगी संस्कृती 9 वर्षाची, हिला 500 रुपये दिले आणि मुलगा लहान होता, त्याला 500 रुपये दिले आणि त्याला सगळ्या भेळ बोलवली, भेळगीळ खाल्ली. दोघ जण उठले आणि साकूर इथं गेले. आणि इथं गेल्यानंतर तिथं युरोबाचं मंदिर आहे, युरोबाच्या देवाचं मंदिराचं दर्शन घेतलं आणि तिथून ते नदी काठावर गेले आणि तिथं बोलू लागले. आणि बोलताना त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही असं करा दोघी पण, जयश्री पण आणि योगिता पण, तुम्ही दोघी जणी एक व्हा, कारण की तुम्ही एका ठिकाणी एकाच छताखाली राहू, गुन्ह्या गोविंदानं नांदू, एक असं राहू, चांगलं राहू, असं करा तसं करा. आता यांना भाऊसाहेब बावस्करला असं वाटत होतं की बा यांनी यावं आणि आपलं प्रपंच चांगला चालावा. पण त्याच्यानंतर योगिताला काय झालं, योगिताच्या तळपायाच्या आग मस्तकात गेली, कारण ती लग्नाची बायको होती, ती कशीच नाही, कारण की नवरा ती बाकी काही सहन करू शकते पण नवरा दुसरी बाई सहन नाही करू शकत, बाई बाईला सहन नाही करू शकत. तसंच इथं झालं. तिनं सांगितलं की तू माझ्या घरात राहू शकतो पण ही बाईला मी माझ्या घरात ठेवू शकत नाही.
त्याच्यानंतर आता एक याची सापडली अडकी ते सुपारी. आता करावं काय? एक तर लग्नाची बायको सोडल्या जात नाही, एक ती आणलेली पण सोडल्या जात नाही. नेमकं करायचं काय? तर मग नेमकं यानं काय केलं, यानं झुकतं माप बायकोकडं दिलं, कारण जी लग्नाची होती ना तिच्याकडं. आणि हिला जयश्रीला सांगितलं की तू असं कर, तू तुपली पहिला नवरा आहे तुपला काकासाहेब तिथं ती काटीपिंपळगाव, तिथं तू काटीपिंपळगाव तू तुपल्या नवऱ्याकडे निघून जा. आता हिनं सांगितलं तू मग आपले 2 वर्ष मग 3 वर्ष जवळपास 3 वर्षापर्यंत तू मोज माझा मारली, फार चोळाचोळी केली, फार रगडारगडी केली, फार धिंगाणा धिंगाणा घोसाघोशी केली. जर तुझं मन होतं तर तू मन जर भरत नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत माझा मारली. आता तुझं मन भरले म्हणजे तू मला जाय म्हणतो का? असा त्या दोघा जणांत वाद तयार झाला. आता योगिताच्या मनात हे बेवडे, हे दारू पिले आणि हे दोघ जण यांनी ठेवली, हिच्या वादाशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तिनं आपल्या स्कूटीला चाबी मारली आणि आपले 2 लेकरं घेतली आणि आपल्या नंदेच्या घरी, म्हणजे नंद म्हणजे अलका हरिभाऊ बावरे हिच्या घरी निघून गेली. हिच्या घरी गेली. आता मग पोरं होते, पोराला ते आत्या आत्या म्हणल्यावर भावाचे पोरं म्हणल्यावर तिने स्वयंपाक केला आणि जेव घातली. जेव घालून आबाद आराम करून झोपी गेले लेकरं. रात्री ऐन 12चा सुमार असेल, 12 ते 12:30चा वेळ असेल रात्रीचा. रात्रीचा योगिताचा फोन खणखणला. खणखणल्यानंतर तिनं फोन बघितला तर तिला दिसला की आपल्या नवऱ्याची प्रेयसी म्हणजे ठोकी, तिचा फोन आहे. तिनं उचलला आणि तिनं सांगितलं की भाऊसाहेब आणि मी मांडवी बुद्रुक इथं महादेवाच्या मंदिरात आहे आणि तिथं सभा मंडपात आलोय आणि हे काय करू राहिले, जास्त दारू पिले आणि मला मारहाण करू राहिले, मला दगडे फेकून मारू राहिले, तुम्ही या. तिनं सांगितलं चल जाऊ दे, यांचं काय, यांचं हे लफडे, कारण याला बाईचा नाद आणि दारूचा नाद आहे, म्हणजे याला बाबाचा नाद आहे, बाबा म्हणजे बाई आणि बाटली, हा कधीच सुधारणारी मूर्त नाही, याचं प्रकरण निपटत बसल असं म्हणून तिनं त्याच्याकडे कंटाळणी केली. आता यंद केल्यानंतर दुसरा दिवस उजाडला 12 ऑक्टोबर. 12 ऑक्टोबरला साधारण 7 ते 7:30 टायमाला एक फोन, त्याच्या फोनवर फोन खणाकला, त्याच्या ओळखीच्या माणसाचा फोन खणाकला. तो होता रामा मनोहर शेंडगे. यानं फोन केला आणि तिला म्हटलं अरे शेंडगे भाऊचा कसं काय फोन आला? तिने उचलला आणि त्यानं शेंडगे भाऊचा तिकडून आवाज आला की योगिता ताई, तुमचा नवरा इथं बेशुद्ध महादेव मंदिर आणि सभा मंडपात इथं बेशुद्ध पडले आणि रक्त डोक्यातून रक्त येते, तुम्ही लवकर इथे या. तिनं सांगितलं. तिनं तिच्या नंदायला यायला घेऊन ताबडतोब तिथं आली. तिथं बघितल्यानंतर तिच्या नवऱ्याच्या कानातून डोक्यातून रक्तस्राव होत चालू होता. तिनं उचललं आणि जवळच्या दवाखान्यात घुलेवाडी म्हणून ग्रामीण रुग्णालय तिथं नेलं. तिथं नेल्यानंतर डॉक्टरांनी तपासलं. डॉक्टरांनी सांगितलं की बॉडी गेलेली, मयत आहे. आता मयत म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही बॉडी तुम्हाला देऊ शकत नाही आणि आपल्या इथं काही PMची सुविधा नाही. तर PMची सुविधा ही तुम्हाला लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालय इथं न्यावं लागेल आणि तिथं ती बॉडी पाठवली. पण तुम्हाला एक सांगतो, पहिले जर कुठं जर घातपाताचं लक्षण जर दिसल्यानंतर पहिले डॉक्टर लोक काय करतात, नजीकचं त्यांचं जे पोलीस स्टेशन असतं, ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारं ते हॉस्पिटल असतं किंवा दवाखाना असतं, त्या पोलीस स्टेशनला ते कळवतात. आणि तसं त्यांनी केलं, पोलीस स्टेशनला कळवलं. कळवल्यानंतर धारगाव पोलीस स्टेशनचे पोलीसवाले तिथं आले. त्यांनी विचारलं, ते लगेच तिथून लगे मांडवी बुद्रुक इथं महादेवाच्या मंदिरात गेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या जागेचा पंचनामा केला. पंचनामा करून पुन्हा तिथं आले आणि तिथं आल्यानंतर ज्या लोणी येथील प्रवरा नगर तिथं बॉडी ठेवली होती त्या बॉडीचा पंचनामा केला आणि डॉक्टरांना निघून गेले. आणि डॉक्टरांनी ताबडतोब सांगितलं की ह्यो मयत झाला व्यक्ती म्हणजे याच्या डोक्यावर काहीतरी जड वजन टाकून याची हत्या करण्यात आलेली. तर मग त्या पोलीसवाल्यांनी त्याच्या बायकोकडे चौकशी केली योगिताकडे की नेमकं काय, तिने सांगितलं, तिने लगेच नाव सांगितलं, जयश्री काकासाहेब चव्हाण, हिच्यावर माझं शंका आहे म्हणे. आणि हिचा नंबर दिल्यानंतर हिचा नंबर तांत्रिक तपासाच्या आधारे म्हणजे सिव्हिल लाईन्सला नंबर टाकला. त्यांचा नंबरचं लोकेशन हे अहिल्यानगर दाखवत होतं. ताबडतोब पोलिसवाल्यांनी एक टीम तयार केली, अहिल्यानगरला गेली. आता अहिल्यानगरहून ती तिथून फरार झाली. फरार झाल्यानंतर ती पुन्हा नेवासा दाखवलं. नेवासा ठिकाणी आल्यानंतर पोलीसवाले ती तिची मुलीला घेऊन आणि पहिला नवरा घेऊन ती पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीसवाल्यांनी तिथं बाय हँड रेड मारली आणि तिला अटक केली. त्यावेळेस तिला अटक केली, त्यावेळेस तिला विचारलं, तिने सांगितलं साधारण 12 ते 12:30च्या सुमारास मला तो मारहाण करताना माझ्याकडून एक दगड उचलला आणि त्याच्या डोक्यात घातला गेला आणि तो जागीच गत प्राण झाला. मी त्याच्याच बॉडीजवळ तिथं बसून राहिले आणि तिथून त्याच्या पहिल्या बायकोला फोन केला योगिताला आणि सांगितलं तो मला मारू राहिला. आणि सकाळच्या 6ची गाडीनं मी अहिल्यानगरला आले. अहिल्यानगरला आल्यानंतर एका जणाला सांगितलं माझा नवरा बिमार आहे आणि तो बिमार असल्यामुळे मला 10,000 रुपये दे. त्यांनी 10,000 रुपये घेतले आणि त्याच आपल्या नवऱ्याला, पहिला नवरा जो होता काटे पिंपळगावचा, त्याला फोन केला आणि सांगितलं आपण आता गुन्हा गोविंदा राहू, आपण करून आणि आपण आता मुंबई पुण्याला दूर निघून जाऊ, आपल्याला इथं राहायचं नाही. कारण हिला माहित होतं आपण फोन केला आपल्याला पोलीसवाले पकडतील म्हणून आपण लवकर लवकर निघून जायचं. तिनं पळण्याच्या तयारीत असतानाच पकडली. बघून घ्या तिने काय केलं, प्रेम केलं. पण लक्षात ठेवा, तर कोणतीही जर स्त्री जर असेल याच्यातून काय शिकायला भेटतं, एक मी प्रत्येक स्त्रीला सांगतो, तुम्ही जर ज्या पुरुषाचं लग्न होईल असेल त्याच्यासोबत कितीही प्रेम केलं, कितीही जीव लावला, कधीच ते तुमचा होऊ शकत नाही. कारण की तो त्याच्या बायकोचाच होऊ शकतो, तुमचा तो होऊ शकत नाही. तुम्ही त्याच्या कितीही त्यानं प्रेमाच्या भाका घातल्या, गोड बोलला तरी तो तुमचा राहू शकत नाही. कारण की तो त्याच्या लग्नाच्या बायकोकडेच आकर्षित होत असतो. आणि तुम्ही बावटासारख्या कोणाच्याही प्रेमात पागल हो जाऊ नका. कारण की लग्न झालेला पुरुष हा कधीच त्याच्याच बायकोचा असतो, त्या दुसऱ्या स्त्रीचा होऊ शकत नसतो. याच्यातून एक शिकायला भेटतं. आणि एक लक्षात ठेवा, जिथं लफडं केलं तिथं क्राईम हा घडेलच असतो. त्याच्यामुळे मी सांगतो, सावध राहा, सावधान राहा. त्याच्यामुळं लफडे कमी करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.